Aadhaar card manage करणारी UIDAI म्हणजेच उदय एजन्सी आहे, सरकारची एजन्सी आहे, मार्फत एक कॉन्टेस्ट घेतलं जाणार आहे आणि या कॉन्टेस्टमध्ये तुम्हाला 2 लाख रुपये जिंकण्याची संधी आहे. म्हणजे ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना ही एक सुवर्ण संधी आहे. नेमकी बघा तर UIDAI ही एक सरकारची एजन्सी आहे की आधार कार्डचा डेटा मॅनेज करते. त्यामुळे या UIDAI कडून एक कॉन्टेस्ट घेण्यात आलेले आहे. नेमकी ही कॉन्टेस्ट कधी घेणार, त्यानंतर या कॉन्टेस्टला तुम्हाला पात्रता काय असणार आहे, म्हणजे कोण या कॉन्टेस्टमध्ये सहभागी होऊ शकतं, त्यानंतर यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे असणं गरजेचं आहे तरच तुम्ही या कॉन्टेस्टमध्ये भाग घेऊ शकता. याची सर्व इन्फॉर्मेशन किंवा फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन पद्धतीने घरी बसून तुम्ही फॉर्म भरू शकता. सर्व इन डिटेल प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर गव्हर्नमेंटच्या अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर बघा, UIDAI म्हणजेच उदय ही एक आधार कार्ड संदर्भात आधार कार्डचा डेटा मॅनेज करणारी सरकारी एजन्सी आहे आणि या सरकारी एजन्सीने एक कॉन्टेस्ट ठेवलेलं आहे. त्या कॉन्टेस्टमध्ये तुम्ही भाग घेऊन पहिलं प्राईज 2 लाख, त्यानंतर दुसरा जर तुम्ही आला तर दुसरं प्राईज हे 1.5 लाख, तिसरं प्राईज हे 75,000, चौथं प्राईज हे 50,000 आणि पाचवं प्राईज हे 25,000 जिंकू शकता. म्हणजे पहिले 5 कॉन्टेस्ट जे आहेत त्यांचे नंबर काढले जाणार आहेत आणि त्यांना इतकं प्राईज असणार आहे. नेमकी प्रोसेस काय आहे मी लिहून काढले आहे, तुम्हाला थोडक्यात सर्व प्रूफसहित सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण एक जर स्टेप चुकली तर तुम्हाला या कॉन्टेस्टमध्ये भाग हे घेता येणार नाही. तर बघा, सरकारने प्रत्येकाचे एक आधार कार्ड ओळखपत्र म्हणून प्रत्येकाकडे आहे. सरकारने ते बऱ्याच दिवसापासून चालू केलेलं आहे. म्हणजे एक ओळखपत्र म्हणून तुमचं आधार कार्ड तुमच्याकडे आहे. UIDAI याच्यामार्फत एक कॉन्टेस्ट घेतली जाणार आहे, जी की सरकारी एजन्सी आहे यांच्यामार्फत एक कॉन्टेस्ट घेतली जाणार आहे, ज्यामध्ये तुम्ही 2 लाख रुपये मिळवू शकता. यामध्ये 5 नंबर काढले जाणार आहेत. मी आता सांगितल्याप्रमाणे डिस्ट्रीब्युशन करून 5 नंबरला प्राईज दिलं जाणार आहे. पहिल्या नंबरला 2 लाख रुपये आणि बाकी तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. तर पाहूयात नेमकी UIDAI म्हणजे उदय ही नॅशनल एक स्पर्धा आयोजित केलेली आहे, कॉन्टेस्ट आयोजित केलेली आहे. या कॉन्टेस्टचं नाव असणार आहे नॅशनल डेटा हॅकॉथॉन 2026, 2026 ही एक कॉन्टेस्ट घोषित केलेली आहे. आणि नेमकं कॉन्टेस्ट काय आहे, यामध्ये तुम्ही कसे पार्टिसिपेट होणार किंवा कोणती कागदपत्रे लागणार, कोणत्या अटी लावलेल्या आहेत, म्हणजे कोण यामध्ये सहभागी होऊ शकतं ते आता पाहूयात आपण. बघा, आधार कार्ड मॅनेज करणारी UIDAI ही एक सरकारची एजन्सी आहे, म्हणजेच थोडक्यात संस्था आहे. लवकरच याचे रजिस्ट्रेशनसुद्धा चालू होणार आहे, म्हणजेच रजिस्ट्रेशन चालूसुद्धा झालेले आहे. पुढे सांगणारच आहे. आपल्याकडे टेक्निकल नॉलेज आहे, डेटा ॲनालिसिस नॉलेज असणे अतिशय महत्त्वाचं आहे. बघा, यासाठी या कॉन्टेस्टमध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर आपल्याकडे टेक्निकल नॉलेज आणि डेटा ॲनालिसिसचं नॉलेज असणं अतिशय महत्त्वाचं आहे. पुढे जाऊन तुम्हाला समजणार आहे. तर बघा, आधार कार्ड मॅनेज करणारे UIDAI एक सरकारची एजन्सी आहे आणि या एजन्सी मार्फत ही कॉन्टेस्ट सुरू करण्यात येणार आहे. सुरू केलेले आहे. रजिस्ट्रेशन याचे 5 तारखेपासून चालू झालेले आहे. त्याची शेवटची तारीख काय असणार आहे आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. यासाठी महत्त्वाचे कागदपत्रे सुद्धा काय असणार आहे पुढे जाऊन पाहणार आहोत. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही एक हेटन टॅलेंट जी स्कीम आहे, म्हणजेच थोडक्यात एक स्पर्धा आहे. ती कोणत्याही टॅलेंट स्पर्धेला मागं पाडण्यासारखी स्पर्धा आहे, कारण तुम्हाला जाग्यावर 2 लाख रुपये मिळणार आहेत. तुम्ही जर ही स्पर्धा जिंकला तर तुम्हाला जाग्यावर 2 लाख रुपये मिळणार आहेत. बघा, UIDAI ने इलेक्ट्रॉनिक्स अँड सूचना प्रौद्योगिकी मंत्रालयाबरोबर मिळून देशातील हुशार विद्यार्थ्यांसाठी टॅलेंट बघण्यासाठी कॉन्टेस्ट काढलेली आहे. आता ही कॉन्टेस्ट तुम्हाला मी मगाशी सांगितलं की ही कॉन्टेस्ट कोणासाठी आहे, तर देशातील विद्यार्थ्यांसाठी ही कॉन्टेस्ट आहे. ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्या प्रत्येकासाठी ही कॉन्टेस्ट आहे. UIDAI ने नॅशनल डेटा हॅकॅथॉन 2026 कॉन्टेस्टचा मेन उद्देश आहे. बघा, या स्पर्धेचं नाव काय आहे तर नॅशनल डेटा हॅकॅथॉन कॉन्टेस्ट 2026 2026 असं नाव आहे. याचा नेमका उद्देश काय आहे, तर कशासाठी ही म्हणजे जी कॉन्टेस्ट आहे ती घेण्यात येत आहे. तर बघा, अनोनायमाइज्ड डेटा आहे. अनोनायमाइज्ड जो डेटा आहे या डेटावरती काम करणे आहे. म्हणजे तुम्हाला यामध्ये काय काम करायचं आहे तर अनोनायमाइज्ड डेटा आहे त्या डेटावरती काम करायचं आहे, जिथे आपली एक छोटी रिसर्च करोडो भारतीयांचे डिजिटल अनुभवपर्यंत चालणार आहे. म्हणजे बघा, तुमचा एक छोटासा रिसर्च आहे तो करोडो भारतीयांना एक अनुभव म्हणजेच डिजिटल अनुभव देऊन जाणार आहे. कॉन्टेस्ट ही 20 तारखेपर्यंत असणार आहे. म्हणजेच बघा, 5 जानेवारी 2026ला याचे फॉर्म सुरू झालेले आहेत आणि 20 जानेवारी 2026ला ही फॉर्म ही भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. तुम्ही यामध्ये भाग घेऊ शकता 20 तारखेपर्यंत. त्यानंतर बघा, आणि तुमचं जे प्राईज आहे ते प्राईज मिळवू शकता. आपले स्किल वापरून तुम्ही तुमचा करिअरचा टर्निंग पॉईंट बनवू शकता. बघा, तुम्ही आपलं तिथं स्किल वापरायचं आहे, तुमच्या करिअरचा हा टर्निंग पॉईंट होऊ शकतो. बघा, पात्रता यासाठी काय असणार आहेत, म्हणजे कोण पात्र असणार आहे यासाठी, तर भारतातील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यालयात किंवा संस्थेत शिकणारे विद्यार्थी, भारतातील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यालयात किंवा संस्थेत शिकणारे कोणताही विद्यार्थी असेल, मग याच इयत्तेत पाहिजे असं काहीही नाही, फक्त मान्यताप्राप्त विद्यालय असावं. त्यामध्ये प्रथम प्राइज असेल ते 2 लाख, त्यानंतर द्वितीय प्राइज 1.5 लाख, तृतीय प्राइज असणार आहे 75,000 रुपये, त्यानंतर चतुर्थ प्राइज असणार आहे 50,000 आणि पाचवा प्राइज असणार आहे ते म्हणजे 25,000 रुपये. असे 5 प्राइज दिले जाणार आहेत. 5 कॉन्टेस्ट जे आहेत स्पर्धक ते निवडले जाणार आहेत. त्यानंतर बघा, कॉन्टेस्टमध्ये नेमकं करायचं काय आहे सर्वात महत्त्वाचं आहे. मी शेवटी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा व्यवस्थित पद्धतीने सांगणार आहे, परंतु बघा कॉन्टेस्टमध्ये नेमकं करायचं काय आहे. बघा, UIDAI contest स्पर्धकाला अनॉनमाइज्ड जो डेटा आहे तो सेट करून मिळणार आहे, म्हणजे त्यांच्याकडून अनॉनमाइज्ड जो डेटा आहे तो सेट करून मिळणार आहे. तो फक्त अनालिसिस करायचा आहे आणि एक छोटी तुमची रिसर्च करायची आहे. तो डेटा अनालाइज करून तुमची छोटी रिसर्च करायची आहे, या डेटाला अनालिसिस करायचे आहे आणि काही क्षेत्रात काम करायचे आहे. कोणत्या क्षेत्रात काम करायचे आहे बघा, तुम्हाला डेटा ऑलरेडी त्यांच्याकडून दिला जाणार आहे, तो डेटा अनालिसिस करायचा आहे आणि त्यामध्ये काही पॉईंट असणार आहेत, त्या पर्टिक्युलर पॉईंटवरती तुम्हाला रिसर्च करायचं आहे. त्यामध्ये बघा, आधार नामांकन आणि अपडेटमध्ये ट्रेडरची ओळख करणे हा एक पॉईंट आहे. त्यानंतर डेटा सिक्युरिटी आणखी मजबूत बनवणे हा दुसरा पॉईंट आहे. त्यानंतर आधार सेवेला आम जनतेसाठी अधिक सुलभ बनवणे हा एक पॉईंट आहे. त्यानंतर भविष्यासाठी डेटा ड्रिव्हन मॉडेल तयार करणे, डेटा ड्रायव्हन मॉडेल तयार करणं भविष्यासाठी हा एक, म्हणजे 5 ते 6 पॉईंट आहेत की ज्या पॉईंटवरती तुम्हाला रिसर्च करायचं आहे आणि एक तुमचं छोटंसं तुमचं स्किल वापरून रिसर्च हे तयार करायचं आहे. बघा, तुम्हाला कळलं असेल यामध्ये पॉईंट कोणते असणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे यासाठी अप्लाय कसं करायचं. तुम्हाला वरचं समजलं असेल की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. थोडक्यात सोप्या भाषेत तुम्हाला एक डेटा, अनऑनमाइज्ड डेटा तुम्हाला केंद्र म्हणजे सरकारकडून, म्हणजेच थोडक्यात UIDAI म्हणजेच उदय ही एक सरकारची एजन्सी आहे जी की आधार कार्डच्या डेटावरती काम करते. हे तुम्हाला एक अनऑनमाइज्ड डेटा देणार आहे. ते डेटा तुम्ही त्या डेटाचं अनालिसिस करायचं आहे. ते पॉईंट कोणते आहेत तुम्हाला मी सांगितलं, आधार कार्ड नामांकन आणि अपडेटमध्ये ट्रेडर्स हा एक पॉईंट असणार आहे. याच्यावरती म्हणजे या पर्टिक्युलर पॉईंटवरती तुम्ही रिसर्च करायचं आहे.
त्यातून तुमचं एक छोटंसं रिसर्च काढायचं आहे. तर त्यानंतर डेटा सिक्युरिटी आणखी मजबूत कशी बनेल यावरती तुम्ही रिसर्च करायचा आहे. त्यानंतर भविष्यासाठी डेटा ड्रिव्हन मॉडेल आहे ते तयार करायचं आहे, ते कसं असू शकतं या सर्वांवरती तुम्हाला रिसर्च करून तुम्ही स्वतःचं स्किल वापरून एक रिसर्च काढायचं आहे आणि ते जमा करायचं आहे. म्हणजे त्यावेळेस जे स्पर्धक आहेत त्यांनी, तर तुम्हाला समजलं असेल हे करायचं आहे. कागदपत्र फक्त तुमचं आधार कार्ड लागणार आहे आणि तुम्ही जिथे शिकत आहात तुम्हाला तिथलं सर्टिफिकेट एक लागणार आहे, कारण तुम्ही जिथे शिकत असाल ती संस्था ही नॅशनल संस्था असायला हवी, रजिस्टर्ड संस्था असायला हवी, यासाठी एक सर्टिफिकेट पाहिजे, एवढंच. बाकी त्यानंतर बघा यासाठी अप्लाय कसं करायचं, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे हा. अप्लाय कसं करायचं, कारण बऱ्याच वेळा व्हिडिओमधून कागदपत्र सांगितले जातात, सुरुवातीची डेट सांगितली जाते, शेवटची डेट सांगितली जाते, सर्व काही सांगितलं जातं, परंतु अप्लाय कसं करायचं हेच माहीत नसल्यामुळे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो. तर यासाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं, तर यासाठी तुम्हाला अप्लाय करण्यासाठी जनपरिचय या पोर्टलवरती जायचं आहे. जनपरिचय पोर्टलवरती गेल्यानंतर तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन हा एक पॉईंट येतो, तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर event.data.government.in यावरती क्लिक करून तुमचं लॉग इन करायचं आहे. जर पहिलं कधी तुम्ही यावरती लॉग इन केलं असेल तर it's okay, परंतु जर तुमचं लॉग इन नसेल तर तुम्हाला पुन्हा नवीन लॉग इन हे करून घ्यायचं आहे. पहिलं कधी तुमचं लॉग इन असेल तर तिथे तुम्ही पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड लक्षात नसेल तर पासवर्ड फॉरवर्ड करून पुन्हा पासवर्ड चेंज केला तरी चालतो. त्यानंतर ऑनलाईन हॅकॅथॉन ऑन डेटा हा एक पॉईंट पुढे येणार आहे. दोन पॉईंट असतात, त्यातला ऑनलाईन हॅकॅथॉन ऑन डेटा 2026 असा एक तिथे असा चौकोन येणार आहे, त्या चौकोनवरती क्लिक करायचं आहे. ड्रिवन इनोव्हेशन ऑन आधार 2026 वरती क्लिक करायचं आहे. त्या चौकोनामध्ये दुसरा पॉईंट खाली येणार आहे, ड्रिवन इनोव्हेशन ऑन आधार 2026 यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा पुढचा ऑप्शन येणार आहे माहिती भरण्यासाठी तुम्हाला. त्यावेळी तुम्ही टीममध्ये, तुम्हाला मी हे पॉईंट सांगायचं विसरला की तुम्ही यामध्ये भाग टीमद्वारे पण घेऊ शकता. 5 जणांची टीम कंपल्सरी आहे. 5 जणांची याच्यावरती तुम्ही कोणताही स्पर्धक घेऊ शकत नाही. 5 जणांच्या टीमने सुद्धा भाग घेऊ शकता किंवा तुम्ही एक वैयक्तिक सुद्धा भाग घेऊ शकता. जर तुम्ही 5 जणांची टीममध्ये भाग घेतला असेल तर तुम्हाला प्रत्येकाची वैयक्तिक माहिती ही भरावी लागणार आहे कंपल्सरी. आणि जर तुम्ही सिंगल म्हणजेच वैयक्तिक भाग घेतला असेल तर तुम्हाला स्वतःची वैयक्तिक माहिती भरून सबमिट करायचं आहे, तुमचं रजिस्ट्रेशन हे पूर्ण होणार आहे. तर पहा ऑनलाईन अप्लाय अशा पद्धतीने करायचं आहे. तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजलं असेल की ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्या अशा आधार कार्ड धारकांना UIDAI सरकारी एजन्सी आहे आधार कार्ड डेटावरती काम करणारी, ह्या डेटा एजन्सीने एक स्पर्धा घेतली आहे, जिथे तुम्हाला 2 लाख रुपये जिंकण्याची एक चांगली संधी आहे. सो जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये भाग घ्या आणि तुम्ही 2 लाख रुपये जिंकू शकता. भले नंबर नाही आला तरी तुम्हाला तिथे नॉलेज हे मिळून जाणार आहे, कारण मोफत, पूर्णपणे मोफत ही कॉन्टेस्ट आहे, स्पर्धा आहे, ते घेण्यात आलेले आहे. तुम्हाला भाग घेण्यासाठी किंवा सहभागी होण्यासाठी कोणत्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. त्यामुळे तुम्ही भाग हे घेऊ शकता आणि आपलं टॅलेंट हे दाखवू शकता. नशिबाने जर तुमचा नंबर आला तर तुम्हाला 2 लाख रुपये हे मिळणार आहेत किंवा दुसरा आला तर 1.5 लाख, तिसरा आला तर 75,000, चौथा आला तर 50,000, पाचवा आला तर तुम्हाला 25,000 हे मिळणार आहे. त्यामुळे पूर्णपणे मोफत असलेल्या स्पर्धेत जास्तीत जास्त संख्येने भाग घ्या. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.